अमरावती जिल्हा शिक्षक सहकारी बँकेची सत्तावीस आणि अठ्ठावीस मार्च चोवीसला परीक्षा झालेली होती नोकर भरतीसाठी आणि या नोकर भरतीमध्ये अनेक उमेदवारांनी अर्ज केलेले होते. यापैकी काही उमेदवारांना पहिल्या दिवसापासूनच शंका होती की याच्यामध्ये काहीतरी घोळ झालेला आहे आणि त्याच्यानंतर त्यांच्या मुलाखतीची जी निवडीची यादी लागलेली होती त्यामध्ये सुद्धा पात्र अपात्र याची नीट यादी त्यांनी जाहीर केली नव्हती असं त्यांनी एफ आय आरमध्ये सांगितलेलं आहे. आणि सरतेशेवटी त्यांनी ज्या मुलांची नावं घेतलेली होती ती मुलं त्या परीक्षेमध्ये सिलेक्ट होऊन त्यांना नोकरी लागल्याचं डिक्लेअर करण्यात आलेलं होतं. यावरून या अर्जदारांनी या बँकेविरुद्ध अर्ज केलेला होता आणि त्या अर्जाच्या चौकशीअंती राजापेठ पोलीस ठाण्याला आमच्या अमरावती शहर आर्थिक गुन्हे शाखेने गुन्हा दाखल केलेला आहे. याच्यामध्ये गोकुळ राऊत जे अध्यक्ष आहेत आणि त्यांचे सर्व सदस्य आहेत शिक्षक सहकारी बँकेचे ते आणि अध्यक्ष आणि इतर अधिकारी आणि स्टाफ सोलापूर जिल्हा नागरिक सहकारी बँक ज्यांनी या परीक्षा कंडक्शनमध्ये मदत केलेली होती किंवा ज्यांना ती अथॉरिटी दिलेली होती अशा सर्व लोकांविरुद्ध यामध्ये चारशे वीस I P C आणि एकशे वीस ब नुसार गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. राजापेठ पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि आर्थिक गुन्हे शाखेचे आमचे अधिकारी यापुढील तपास करत आहेत.